नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. प्रति माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विषय एक शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती मुला मुलींची निवासी शाळा योजनेअंतर्गत एकशे पासष्ट अनुसूचित जातीच्या आश्रमशाळांना व्ही जे एन टी शाळा संहिता लागू करून नियमित वेतन श्रेणीप्रमाणे शंभर टक्के अनुदान देणेबाबत. दोन दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानुसार अनुदानास पात्र असलेल्या व अंशतः अनुदानावरील खाजगी शाळांना जाहीर करण्यात आलेला वीस टक्के अनुदानाच्या वाढीव टप्प्यासाठी निधी उपलब्ध करून या निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत. महोदय, शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती मुला मुलींची निवासी शाळा योजनेअंतर्गत अनुसूचित जातीच्या आश्रमशाळांना आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयाने वीस टक्के अनुदान जाहीर केला आहे. या शाळांना अनेकवेळा तपासणी होऊनही अनुदान प्राप्त झाले नाही. परंतु हे मानधन असून वेतनश्रेणी व शाळा संहिता मंजूर करण्यात आलेली नाही. त्यामुळे शिक्षक अनेक वर्षापासून विनावेतन सेवा देत आहेत. तरी राज्यातील या एकशे पासष्ट आश्रमशाळांना वेतनश्रेणी व शाळा संहिता मान्य करण्यात यावी. केज तालुक्यातील केळगाव येथील गजराम मुंडे निवासी शाळेत अठरा वर्षे विनानुदान सेवा देणारे शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या करून जीवन संपविले आहे. या घटनेची सहानुभूतीपूर्वक दखल घेऊन तातडीने हा प्रश्न सोडवावा. तसेच स्व धनंजय नागरगोजे यांची पत्नी राजकन्या धनंजय नागरगोजे यांना शासकीय सेवेत समावून घ्यावे. याचप्रमाणे शासनाने दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अनुदानास पात्र व अंशतः अनुदानावरील खाजगी शाळांना जाहीर करण्यात आलेली वीस टक्के अनुदान व टप्पावाढीस ही निधी उपलब्ध करून देऊन या अनुदानाची ही तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. आपली नम्र सुप्रिया सुळे यांनी सिग्नेचर केली आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.